तोडा कुत्ता कुत्ता मारा कुत्ता टॉमी.
काय काय पहिलेच गाणं नाही आहे हो.
संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके.
अरे हो, तुला मला काय आली तुला काय रे? माझ्या पाठीवर काय गाठ झालं बघितलं असतं.
हे मला मारल्यामुळं.
हं, मारल्यामुळं हे हे झालं, हिचं ऑपरेशन झालं की नाही त्याची गाठ तुला.
तुला आई सांगतो, एवढी तुझी बाजू घेते मी घरात. कल्याणी मला घरात रूममध्ये तुझ्याबद्दल काय काय सांगते, मी तरी सुद्धा ऐकतो आणि तिला सांगतो, माझी आई बरोबर, माझी आई असं करणार नाही. तू माझी बाजू घेऊन बोलत जा घरात बायकोसमोर.
हो, जा की.
हा.
आणि ती कशाला सांगाल माझ्याबद्दल?
कशाला सांगल आई?
माझ्याबद्दल कशाला सांगाल?
अरे संसार, संसार.
तुझं हात मोडशील माझा.
आलं माझं हत्यार.
काय काय चाललंय?
हे काय?
कळ लावायचं चाललंय वाटतं.
कळ बिळ काय लावायचं आलं नाही. तिला सांगितलं, माझी बायको.
काय करते तुमची बायको?
भाकऱ्या करून आलीस तू बाळा?
होय.
पीठ लागलं ग सगळं.
पीठ लावलं, ए, पीठ लावले, पावडर लावले.
तोंड पुसताना तर ते जरा इकडं.
आता असू दे.
हे कानाला काय चिटकुले आहेस?
सपोर्ट कोण गळल्यात माझं जायचं होईना मला. काय सांगायचं तुम्ही ना माझ्याबद्दल ते सांगा.
माझं आयुष्य गळलं तुझ्या दोघींच्या मध्ये.
जा लय शाणायचा हा.
तुझा धाक राहिलेला नाही.
तुम्हाला माहितीये का मी मला काय म्हणतात?
काय तू आता इथं मी तुझी बाजू घेऊन बोलावलं हिच्या संग.
आईचं आमच्या आता वय झालं.
काय झालं नाही?
एका कानानं ऐकायचं आणि एका कानानं सोडून द्यायचं असं म्हणणारा तुमचं पोरग आता माझ्याबद्दल काही सांगत असेल तर ते तुम्हाला आधी सांगितलं.
हात सोड रे, मला
मी काय सांगतोय, आईचं वय झालं हे वाक्य चुकीचं आहे. एका कानानं ऐकायचं आणि एकानं सोडायचं का? कारण ती बरोबर आहे.
बघितलं, बघितलं. हा.
तू तिला प्रत्युत्तर करू नको माझ्या आईला, मी हे सांगतो हिला. चूक काय बरोबर?
मला सांगायला.
मी माझ्या बायकोला सांगतोय की माझ्या आईच्या प्रश्नाला प्रत्युत्तर देऊ नको.
आणि हे पण म्हटले. मी म्हटलं आईची तब्येत बघा कशी खालावल्या, कशी झाल्या, जरा चांगलं चमचमीत खायला आणा, हे करा. आई फिरायला जात्या, जाऊ दे, बाहेरगावी चालल्या, देवदेव कराल्या, आता आईचं वय आहे, देवदेव करू दे.
तर तुला आनंद मिळतोय की नाही सांग? देव देव करून तुला आनंद मिळतोय की नाही?
तू घरात हे
सुख महत्वाचं काय सांग?
बघितलं काय?
घरात काय स्वयंपाक करायला ठेवणार ठेवणार आहेस मला?
सुख महत्वाचं आहे का नाही तुझ्यासाठी?
सुख महत्वाचं म्हणजे मी जाणार मी जाणारच आहे, फिरायला जाणार, देवधर्म.
तुला आनंद कशाचा? फिरण्यात, देवधर्म करण्यात आहे की नाही?
मी आता काय करणार आहे?
ही म्हणते- अगं ही म्हणते सासूची बॅग घ्या आणि लपवा.
आता सुद्धा मी उठणार. ए, काय म्हणते?
हा, ही हा पुरुष शपथ.
मी असं कधी म्हटलं? खरं बोला हो जरा, खरं बोला. हा. मी म्हटलं आता एवढं छान छान शिकलायसा, चार चांगले पदार्थ का करून आईला घाला, जरा काहीतरी चवीला चेंज, एक बदल. काय नाही असा.
आणि काय म्हणते माहितीये का, तुमची आई गेल्यावर घरात जेवण किती चांगलं चांगलं व्हायला म्हणून.
कोण म्हटलं?
तू.
तुमचा लेक म्हटला.
काय पण बोलू नका काय.
बरं लेकर टाकलं नाही.
बरं, चांगली गोष्ट आहे की, मला आराम. चांगली गोष्ट आहे, मला आराम.
तुला कळतच नाही.
काय कळत नाही, मला कळतंय सगळं.
घे इथं बसून सून तुझ्या नावानं बोट मोडायला तुला कळणं झाले.
काय करू दे ज्याचं ते त्याला बी येणारच आहे की, त्याचा काय संबंध आहे?
हा. आणि तुला तर अजिबात कळत नाही. सासू तुझ्या जवळची का नवरा तुझ्या जवळचा?
सासूच माझ्या जवळची.
हा.
दिवसभर सासू जवळ असतोय मी, तुमच्या जवळ नसतोय.
वय.
सकाळी दिवा दाखवायचं.
देव गेला सकाळी की रात्री उगावतोय 2 वाजता.
हा मग काय तर एक शब्द बोलत नाही उठल्यापासून.
आणि आज कसं काय लवकर आले कोणाचं?
हे कपतोय वा.
आज कसं लवकर आलायस? काय भांडणं लावायला आलायस?
नाही, बायकोला भेटायचं म्हटलं.
अं? नारद मुनी. अय बायकोला
एवढ्या बिचाऱ्या जाऊन आल्या देवाला, पण मला मदत केल्यावर का आल्यावर चांगलं भाजी बिजी बनवू लागल्या.
अ, अ.
मी म्हटलं जाऊन झोपा, पण करू लागल्या. गुणाची आहे माझी सासू.
माझी आई गोडच आहे ग.
तुम्हीच नुसतं कळ लावणारा नारद मुनी आहेसा.
होय होय, नारदच आहे आणि दुसरा
हा.
माझी आई तेवढी गोडच आहे ग.
पोटावर आलाय माझ्या.
माझी आई कुठं पण जाऊ दे, सगळ्यांनी हातभार लावते, सगळ्यांना मदत करते.
होय, मग लावतेच होय होय.
घरात सुनपेक्षा काय घोडा अडते कोण असतो. सून.
आणि त्याला काय काय करत नाही काय? तू काय सांगायलास?
हा विचार की.
हं, ते सांगून दे की मग.
हा तिच्या आईला हिच्या आईला जाऊन सांगते बाई माझी आई.
बघतो. तिच्या आईला तिच्या आईला पण पटत नाही. तू काय जरा बोललास का नाही, तिच्या आईला पटत नाही.
आता बघा 4:30 वाजलं की फोन येत्यात कवा येत्यास, पण आता काय करायचं.
ती आई आई ए ए आईच सांगते हिला, तू लवकर येत जा.
बर
सासूला त्रास होतो.
काय म्हटली?
काय काय म्हटली?
मी काय म्हंटल मम्मी, तुम्ही काळजी करता हो माझी, काळजीनं फोन लावता.
हो.
काळजी करता म्हणजे मी गावाला गेलोय, घरात बायका कामाला होत्या, मग त्या बायकात तिथं सगळं काढून जाऊ नको, तिथं सगळं हे करायचं.
लवकर घरी ये, टायमात घरी ये, पोरांना वेळ दे.
ते कोण करणार बाबा?
अरे संसार संसार, मग बाबांनी काय तर केलं मग काय बघितलं.
तू कर रे, तू कर की.
मला सांगा,
त्या बाबाचं वय झालंय आता, तू कर की.
मला सांगा, मी करतो.
हो, तू क्या बात है.
कुठे शिकलास?
काय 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 बोलू नका माझ्याकडे बघून.
कुठे शिकलास?
तुम्हीच कुठे शिकलायसा बघा, नुसतं लावून द्यायची.
तुला म्हणत्या तुमच्या आई 4 वाजले की फळ लावत आला तर ते एकी बाई एकी बाई एकी बाई.
ते आणि गोवा बाबा, तू काय लावाय बसलास काय ते?
बसल्या तर चांगला लावायला.
हा?
आई ही म्हणत्या थांब घे ग माझ्या डोक्यावर हात ठेव.
मी लावतच नाही फोन. 5:30 वाजता तर फोन लावतोय. घेऊ दे की, घेऊ दे, घेऊ दे. मी 4:30ला फोन करतोय.
काय मी कशाला असली शपथ घेऊ डोक्यावर बिक्यावर हात ठेवून?
ते ना घे बाय.
चुकून काही तर बोलली असेल, आता त्याला काय एवढं.
होय, मी 4:30ला फोन आज का केलं माहिती आहे काय? मी गावाला गेलतो, ते पोरगं 2 वाजता, त्याला वाढणार कोण?
हे कारण सांगून मला हिनं घराकडे बोलवल्या.
काय का बोलते?
तुमच्या आईशी बोला एकदा म्हणून.
आणि तू काय बोलतोस? आई कसं आहे तुला माहित नाही का? हे काय?
तिला बोललो की आई कसलं तुला माहिती आहे की नाही म्हटलं, कशाला तिच्या समोर बोलतीस?
अं, हा आणि ते बघ, हे काढून ठेवलं होतं तिथं, आतलं पुसायचं होतं, ती भांडी हे करायची होती.
मी हेच बोललो. तू ते कामं कर ना, सगळी कामं का तुझ्या आईनं सासूनं करायचे?
हं?
मला परवा काय म्हटलं माहितीये का, मी पिझ्झा मागवला, पोरीला आवडतोय म्हणून. बरं झालं वाटायला लय आलं, आई असती तर तेवढे बी आलं नसतं असं म्हटलीत. आईला लय आवडते आमच्या,
आई आणि कॉफी काय खाल्ल्या रे बाबा, तू बोलतोस? हा
असंच म्हटलीत. विचारा पोरीला, पोरगी बी मग हसली. आणि बघा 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 खाऊन गेलो, कवा पत्त्या नाही ते संपून बी टाकलं.
हे का असतंय घरात आलं ते.
कशाला तोंडाला ह्याला हात लावलास रे? बोल की. बोल, काय बोलतो बोल, बोल की, मी मारत नाही. हात सोड, हात सोड. हा, कशाला बघतोस? हसतोय ते.
काय झालंय तोंड गप्प करून बसायला?
हे बघ की. हा बायको 10 वेळा पावडर लावलं ते एकदा बी लावत नाही.
बाई, मी पावडर
हा जर जा की खळ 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 तोंड धुजा.
तोंड जरा फ्रेश व्हा.
हा त्यात मटणाचं ऑर्डर होती की पोहतोय बघ कसं पाय लावून ह्याला. एवढंच करते.
बघा मम्मी कशा बारीक झाल्यात. काय ते सिक्रेट विचारा तर ना जरा.
काय मला काय असतं?
ती म्हणाल्या बाई बाहेर संडासला जा तो बघून मग बारीक झालो.
आणि बारीक व्हा. काय नाही सुका काही नाही.
धुणं भांडी करायला लावत्या, फरशी पुसायला लावत्या, कपडे घडी घालायला लावत्या, भाजी निवडायला लावत्या.
तेवढा व्यायाम पाहिजेच.
हा तेवढं व्यायाम पाहिजे.
म्हणजे सगळं काय करत नाही त्या, पण इकडं तिकडं अरे त्यांच्या प्रकृतीला बरं असतं ते इकडं तिकडं केलेलं.
ओ तेवढं व्यायाम पाहिजे. आणि तुझ्या खूप व्हायलाच की.
माझ्या आला काय विषय, आला काय विषय, आला काय विषय.
ऐ!
आणि हे 10 किलोचं झाले ते व्हॉट
काय ते सांगत नाही. बायकोला ठेवून आईला ठेवून ठेवून असलं झालं.
छान आहे.
कसं बरं आहे ते इथे.
काय म्हणायला लागले मी? बघा ते तोंडावर फोडी आल्यात, उष्णता केवढी वाढली आहे.
अरे संसारे.
लई दिवस झालो आज कंटाळा आलाय.
दुसरं काय महत्वाचं?
ओ ओ मम्मी, आज कंटाळा आला की नाही आपल्याला?
कंटाळा आला, कंटाळा आला.
आलाय की नाही कंटाळा?
आज आज जेवण बनवायचं नाही.
आलाय की नाही? आज रेसिपी डीपिंगची रेसिपी. येस.
मी चाललो जेवायला बाहेर.
बाहेर झालोय बाहेर.
नाही, मला काय माहिती नाही, मला तुमच्या हातचं खायचंय व्हेज.
तुझं केसातला गॅप भरून निघाला ग.
मला काय माहित नाही, मला काय माहित
हा ट्रीटमेंट.
हा फ्लोरिशचा उपयोग झाला वाटतं.
नाही. इथे बसल्या बसल्या मला जेवण कसं द्या झालं की
येस, फ्लोरिश
हा
होणार की.
मस्त आहे, बेस्टच बेस्टच.
मस्त आहे ना, छान आहे ना. बोंबलाल तर की सासू बोंबलते जाताना म्हणून.
बिनसारखं बसले रे.
मग तेच म्हटलं की ही बोलत्या का असं तुला माहित नाही आई.
तू तर पाय, तू तर तू कसला रे, तू कसला ती सांगते काय तू कसला आपल्या बायकोचं कसला ऐकला रे तू बळगा रे.
रात्री खोलीत का नाही सगळं सांगते ही मला. मी मग तुझी बाजू घेऊन भांडतोय मी त्या सगळं. मी बोळका नाही आहे, मी
मग
पण मी रितसर परमिशन घेऊन जाते, तुम्ही उगाच
तुझी बाजू घेऊन भांडतोय.
कुणाला फुलाला विचार.
आग लावायचं काम करू नका.
कुणाला विचारतीस?
हा ई शपथ, मी जाते म्हणून सांगतोय की नाही, मला आज जायचंय बघा.
मी आजपर्यंत हिला सांगितलंय तुला माहेरला जायचं आहे.
मम्मी मम्मी मी दुकानात जातो, तिथनं गायब होत्या.
मी काय सांगायला ऐक की मी हिला कायम सांगतोय, कुठेही जा, माझ्या आईची परवानगी घेत जा,
काय
मी घेतेच,
विचारत जा. तो एक रिस्पेक्ट
अरे
मी आहेच मुनीसून.
आहे, तो एक आदर आहे. तुझ्या आईसारखं तिला समज.
तू काय सांगू नको.
मी हे बघतोय, ती काय म्हणत्या, तुमची आई आई समजण्यासारखी सासू, ती सासू ललिता पवार अशी करते ही.
वा रे वा, वा रे वा. हा हा हा,
माझ्या तोंडातनं ना येतच नाही.
असं काही नाही.
कधीच येत नाही.
तू चाललाय तिथपर्यंत चालला जा.
हा
मम्मी मी आत्ता जा म्हटलं त्याच्या पाठीमागनं.
वय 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 चल.
मी का नाही म्हणत, जाऊ जाऊ जाऊ. उठ.
आणि संध्याकाळचं जेवण मला आणून द्या. तुम्ही कुठं बोंबलत फिरायचं फिरा.
कोण बोलायला लागलं?
बघ कोण बोलायला बघून, आई शपथ, आई शपथ, कोण बोलायला बघ, आई गो, आई गो, हे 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 हे.
अहो, कोण बोलायला लागलाय? अहो, तुम्ही मला बिन सांगता जात असता घराच्या बाहेर.
तू काय आग लावू नकोस.
हा हा.
मी काय सांगालोय, तुम्ही दोघं दोन पोरं जावा, मला संध्याकाळी ताट आणून द्या. मला काही त्याचं देणे घेणं नाही.
कुठे जायचं?
जा. पळा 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 पळा.
हिला काय शिल्लक राहिलेलं भाकरी आणि भाजी आहे.
ते मला का का रे का?
तू कुठं जाणार? तू फौजवाडीला जा तुझ्या आईकडे.
आता तयार झालाय निम्मा अर्धा स्वयंपाक तयार झाला.
हा, ही आई नाही मग काय तुझ्या आईकडे जातो.
फक्त व्हेज भाजी राहिली. कुठे जात नाही मी, व्हेज भाजी राहिली.
ही बोल काय म्हणते माहिती का? आता काय परवा रविवारी शनिवारी जानूला म्हटली, जानू काय बोलली तुझी आई उद्या रविवार आहे म्हटल्यावर? आता उद्या रविवार म्हटल्यावर काय सगळी घरात गर्दीच की.
हे मी असं कधी म्हटलं?
ती जानूला म्हटली आणि काय आई जानू काय म्हटली, उद्या गर्दी म्हणजे का? तुझी आजी काय बोलली की तू बिन बोलू तर राहते वय.
ई शपथ, हा टॉपिक छेडायला तुम्हाला लई आनंद पडतोय हे की नाही?
हे का म्हणाला?
हा.
मी म्हटलं बाई तिची लेक आहे, बोलो ना प्रेम
मी जायत नाही रे.
हा, मी पण जाणार दर रविवारी.
आपुल काय सांग, किती वेळा बोललो.
हे हिला मी इथं राहूच नको म्हणतोय, तिथनंच येऊन जाऊन कर, मला काही टेन्शन
हा
बघितला बघितला, लावली कळ आणि लागली तुम्हाला लगेच.
नाही.
नाही
लागायचं काय
हा,
लागायचं काय संबंध आहे?
संबंध आहे? तू कुठे बी राहू शकतीस.
हा, तू कुठेही राहू शकते, आम्ही बंधनच दिलं नाही.
कळ लावणारा तुमचा लेक आणि तुम्ही लगेच.
आम्ही एक सून म्हणून तुला बंधन
आणि तुम्ही काय बोलू नकोस, तुम्ही दोघं पण जाऊ शकता. आणि मला इथं सकाळ संध्याकाळ जेवणाची सोय करायची, इथं माझ्या हाताखाली चार बायका ठेवायचं, तुम्हाला कुठं जायचं तिकडे जा, मला काही टेन्शन नाही, काय टेन्शन नाही.
शी, खाली घ्या ते पाय. पाय घेत नाही नंतर.
कुठं जाऊन आले कोणास
काय करूया?
काय नको.
नाही जावा फुल परवानगी आहे.
गेलो असतो आई, तुझा हाल बघून मला जाऊ वाटत.
काय माझं आलो हे हे काही बघायचं नाही माझ्याकडे.
लेकी येणार मग घरातच राहणार.
काय नाही, मी बाई लावतो चार, मला काय तू टेन्शन देऊ नको, पैसे तुम्ही देणार, माझा काय संबंध?
माझा सोन्याचा
बघ खुश झाली जा म्हटल्यावर.
संसार.
होय जा की, बघू तर मग कसला सोन्याचा होतोय का कसला होतोय ते मी बघणारच आहे.
हा बघणारच आहे.
तुम्ही गे
कळ लावायला नुसतं.
नाही
असं नाही
हा.
जावाच कळ त्यो लावू दे तर तू काय बी म्हणू दे, तुम्ही दोघं पण जा, काय मी चुकत नाही.
लक्षात ठेव कल्याणी. हे बघ आमची आई चुकली असेल, चुकू दे.
हे हे तुला वाटत असेल मी काही चुकत नाही.
नाही सांगालोय उदाहरण उदाहरण मी म्हटलो समज
हा तू हे विषय बदल, काही उदाहरणं पण द्यायचं नाही. उदाहरणं दिला नाही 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 नाही, चुकतच नाही, चुकतेच.
माझी बायको चुकली. बघ
राजा राणीचा दरबार.
आणि सासर का बोंबलं काय कुठं जातात काय रे, जय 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 जय.
नुसतं कळ लावतात आणि तुम्हाला लागतंय लगेच.
मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी माझ्या आईपासून लांब राहणार नाही.
हा, तू किती पण नाचशील.
हा, तू राज किती बी नाचाय तेवढं. माझी आई, माझी आई सोन्यासारखी आहे माझी.
हे हे हिला सगळं माहित आहे.
हा.
सगळं माहित आहे. कोण कसं आहे, कोण कसं आहे, कोण कसं आहे.
काय? बरोबर. आता एवढी वर्ष झाली प्रत्येकाला कोळून कोळून.
माझी सासू ए, तसं नाही, माझी सासू कसं आहे आणि बाकीचे कसे आहेत हे सगळं तिला माहिती.
माहिती आहे मला सगळेजण कसे आहेत. माहिती आहे.
नाही तर म्हणूनच सांगते रूममध्ये आली की ओरडते ना.
त्यामुळं ती बोलू शकत नाही. नाही नाही, ती बोलू शकत नाही.
माहिती आहे. माहिती आहे.
माझी सासू चुकतच नाही.
काय सांगू तुला, घरात एखादं
चुकतच नाही.
नाहीच नाही.
सफरचंद गोळी ठेवलं तर तुमच्या आई ओरडते म्हणून सांगते.
वरणार की बघितलं, डोळ्याला दिसल्यावर वरणारच की. त्यात काय, तिची बाई ओरडली असती.
हा, तीच की मग तिला मी ते म्हटलं
हे काय सांगू नको. प्रत्येकाने इथं प्रत्येकाच्या
आणि
आत का आणायला पाहिजे.
मनाचा विषय आहे.
तुमचं येत असं काय टायमात घरात, जात असं काय टायमात ना घरात? हा, रोज तर मार खातासा की गाल लाल हुस्तोवर.
हा, बरोबर आहे. बरोबर आहे. दुकानला हे वेळेवर 10ला जायलाच पाहिजे.
ठीक.
तू जसं ते पिपची तसं हे कर.
पण एक लक्षात ठेव, तू आत किती काय फरसाणा, सफरचंद, आंब, केळी
तू मला बोलव, मला बोलव.
तुम्हालाच भूक लागते म्हणून आणत असतोय.
आणि मला सांगते की तुमच्या लेकाला रात्री उठून भूक लागते.
हा, मग काय तर, लई दमवत्यात बाई,
कधी खाल्लो नाही मी आई.
दिवसा दिवसभर काय खायत नाही आणि रात्री काय खातोय तो?
काय सांगायचं. एकदा तर भेळ म्हणून दिले मग मी भेळ.
वास बी आली वर.
ए, मला करायला लावली.
हिला पाहिजे होती.
बघ की.
मला करायला लावली.
भेळ भेळ चिरमुऱ्याची.
भडंग काय करून पण देते ग, भेळ मी करून दिलो त्यांना.
कधी?
भडंग.
काय सांगू आई तुला, फक्त तू आहेस, फक्त तू आहेस म्हणून मी हिला सोसालो.
अहो पण हे फुगा लागलाय ना, रात्री खाऊ नये. तर तर
काय सांगू तुला, त्या पोराला विचार, त्या पोराला विचार, ही किती रात्री तुझ्याबद्दल बोलते घरात.
ते काय बोल ना.
मी म्हणतो असं नाही, आई आई आहे, आई आई आहे, माझी आई
ए, बोलू दे, बोलू दे.
मी घरातल्यांबद्दल कधीच काय बोलत नसते घरामध्ये.
आहे तू.
तुझ्याबद्दल तरी बोलते काय?
हे परवा हिची आई पण म्हणली, जरा तुम्ही पण तुमच्या मम्मीला सांगा, असं बोलत जाऊ नका म्हणून.
असं शक्यच नाही. उगाच कळ लावून द्यायचं काम करू नका. हा.
For example.
काय
आणि त्या पोरांच्या समोर जरा चांगलं वागा. आता पोरं जरा मोठी वाल्यात, त्यामुळे त्यांना चांगलं अनुकरण द्यायचंय आपल्याला, एक उदाहरण द्यायचंय आपल्याला.
ए, इथं काय लावलंस ते? काय आहे ते?
पोराच्या कपाळावर टिकली कुणाची?
टिकली नाही होती.
टिकली कुठे आहे?
कॉलेजला चाललाय आमचा.
टिकली नाही ते.
हे असलं काय आहे? पोरग समोर, लेक समोर बसला, हे काय चुकीचं आहे का नाही सांग?
अगं हात ठेवलो, आता हात तर ठेव असं.
काय ठेवायचं?
आत्ता बोलले ना मी.
हा.
हा, आपण प्रेमाने राहून उदाहरण देऊ शकतो एक वेळ,
होय होय, लई
हा मग
म्हणजे
हं,
नवरा बायकोमध्ये किती प्रेम आहे तुम्हाला काय कळणार?
हा असं. बरोबर आहे.
हं. आम्हाला
आणि माझी जरा हे बघा,
नवरा बायको ही म्हणत ही
हं, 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 हं. तू आमचा
हा,
कुठं का
विषय सोडून दे. हातात माझ्या हातात मध्ये तू काय करतोस रे?
तिथेच सांगत्या घरात बसून सगळं खात्या तुमच्या आई, जरा इकडे तिकडे करत नाही.
हो का? मग माझ्या नवऱ्यात खातोय. बोल आता पुढं.
काय बोलणार आहे?
काय बोलणार?
तुमच्याबद्दल बी लई सांगतोय तुमच्या आई वडिलांना मी.
हम्म.
विचारा एकदा, बोलत नाहीत का तुम्हाला?
एकदा
बोलत नाहीत काय?
माझा सोन्याचा
विषय सोड.
संसार.
सोड विषय. असं बसून आणि असं करून सोन्याचा
टॉपिक चेंज.
आई लेकाचा दरबार.
संसार असा होत नाही. आई लेकाचा दरबार. घाल तेवढं बिस्किट.
अलाउड नाही आम्हाला.
अलाउड नाही काय? हां, ते चांगलं गुण आहे.
आजीच्या घाल.
नाही, घालू दे की आजीच्या. त्याला काय तो चुकून घालणार नाही. एक वेळ आईच्या घालेल तर आजीच्या घालणार नाही.
हे विचार सुद्धा करणार नाही.
हां, बघ बघ पोरगं.
कल्याणी.
कुणाच्या घाल?
घालू?
हां हां, घाल.
काढ काय राग काढायचं.
काढू दे की नुसतं बघतो काढच की.
नाही हो, राग काढण्याजोगं काहीच नाही.
हां.
नाही ना, तू काढ.
मी कशाला काढ? मी तुझ्या घालतो बघ बिस्किट तार लावतोस मग.
काढ की.
तिचा राग ते काढणार.
अरे का रे, तुझ्या बाचं काय आबा खाल्लं काय?
तिचा राग तुझा काढणार. खरोखरच.
अव्वा अव्वा, काय फुटलं रे? फरशी फुटली का बघ.
मार्बल माग आहे.
असं नाही.
बाबा काय म्हणाल विचार तर केला का?
आता एवढं सगळं केलं, बाबा काय बोलला नाही. आता काय बोलतो रे? एक फरशी फुटल्यावर. हा.
पप्पांचं सगळा कानाकोपऱ्यामध्ये लक्ष असतं आणि
लक्ष असतंय.
होय.
तुझं असतंय काय?
तुम्ही तुम्ही काय करता?
जेवलं की हातरुणातून पडतंय.
हा.
हिला दुपारी फोटो पडत असतात.
बघा सगळं व्यवस्थित, कुठं काय ठेवलंय, कुठं काय नाही, कुठं काय
कारण
हा, आता
अस्वच्छ आहे.
बायकोवर विश्वास नाही, सून काम करू शकत नाही.
होय होय होय, जाताना सांगून गेलं त्या बाहेरचं लोट.
हम्म.
Point to be noted.
लोट.
काय लोट जाते सांग तुझ्या बायकोला.
मग म्हणून बाबाची तिकडे स्वच्छ लागतंय तर काय दोन स्वतःच्या बायका आणून चूक झाल्या.
पप्पांना सगळं स्वच्छ लागतं, जिथल्या तिथं लागतं. त्याच्या विरुद्ध लोक आहे, त्याच्या विरुद्ध लोक आहे. त्याचं मी कुणाला सांगू?
का बघ.
सांगा. तुम्ही माझ्याबद्दल आईला गाराणं सांगताय.
हा.
आई ग.
हा, आईचं माझ्या आई सगळं लावा लावायची काम.
सुरीनं श्राप दिली बघ.
पण आम्ही कुणाला सांगू तुमच्याबद्दल?
काही असू दे, तू माझ्या बहिणीनं काय बोलायचं नाही.
हा, मी कुठं बोलतोय?
ते ना, आता बहिणीचा काय संबंध आहे यात रे? काय संबंध आहे?
तिला सांगावलं.
तू काय येतोस त्यांच्यावर रे? का ती पण कुणाची तर लेक आहे.
हा, तू
माझ्या
बरोबर आहे.
आहेस की नाही कुणाची लेक?
पण पुरी कुणाची तर लेक आहे.
तू आहेस
होय, मग
मग का रे,
की नाही कुणाची बहीण?
बरोबर बरोबरच आहे.
का रे, का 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 हा?
हा, तुझ्या भावाची बायको तुझ्याबद्दल बोललेलं चालेल का तुझ्या भावाला?
ती कशाला बिचारी बोलल?
हा, मग ही का बोलत्या?
ती का बोलते आणि काय उगाच काय तर बोलतोस?
बोला नाही आमच्या बहिणींबद्दल हे शब्द.
हे बघा, गप्प बसायचं. मी कधी कुणाबद्दल काय बोलत नाही.
बघ दादागिरी करायला.
हा,
हा, येणार माझ्या बहिणी घराकडे.
मग येऊ देत, मला कुठं काय.
हा.
मग मी पण जाणार, त्या पण येणार, त्याला काय आता.
जा मग.
हा.
पहिली फुरसत मी निकल.
हा. आणि काय?
तसं नाही, आता माझ्या बहिणी माझ्या लेकी आल्या, ही जाते.
हा. नाही जायचं.
ही गेल्यावर तिची भाऊज जाय नको.
तिने पण जायला पाहिजे मग.
होय, बरोबर आहे.
मग मी आधीच सांगून ठेवतोय, तुम्ही जाऊन या.
साप कुठं
काय माप ते?
काय आलाय साप? इथं नागिनी घेऊन बसलोय दोन. सापाचं काय घेऊन बसलाय?
अजून ढसल्यात कुठं सांगा. नागपंचमी आल्या, थांब ढसत्यात.
नागिन म्हटला ना मला, जावा तिकडं.
थांब ना. होय, म्हणजे जीप बाहेर कर एकदा. बस.
तुम्ही झोपत कराल तसं तसं तेच सांगत होतो मी काल तुम्हाला.
कसं कराल?
आत्ता केलं तसं.
ते कविता आहे म्हणून तसं करायचं काय?
हा. मटण दिसाल तर काय?
नाही, कविता दिसत.
आज मटण खायला जाणार मी बऱ्याच दिवसांनी. तर
तरी म्हणूनच लवकर आले हे घराकडे. आणि पोरगं काय काय?
आम्ही काय हे काम
आईला भेटूया म्हटलं माझ्या पोराच्या.
होय.
सुक्क बिक्क खाऊन सुक्क झालं.
नाड नाड आहेस रे तू, नाड नाड.
आणि मग पोराच्या आईला भेटून कुठे न्यायचं नाही काय? काय गिफ्ट बिफ्ट काय तिला हवं नको ते?
पोराच्या आईला भेटूया म्हटलं तर माझ्या आई आडवं इथं दारातच बसली.
जा की आईला कुठं घालवतोस? कुठं घालवतोस रे?
मी
अरे जा की बाहेर त्या फार्म हाऊसला आणि राहा जाऊ दोघं जण. कशाला कोण येतंय मध्ये?
पप्पा कुठे जाणार?
आम्ही राहतो की दोघं, आम्ही दोघं राहतो, त्यात काय?
पप्पा कुठे जाणार मग?
सकाळ संध्याकाळचा डबा पाठवा, काय लागेल ते आम्हाला पाठवा, आम्ही खाईत बसतो.
मग रात्री आम्हाला इथे शिफ्ट करायला लागणार.
काय इथं कशाला शिफ्ट होता तिथं की कशाला पाहिजे सासू सासऱ्याचा त्रास, कशाला पाहिजे ले नंदाचा त्रास?
नाही बाई.
माझी फुल हे फुल फुल परवानगी आहे माझी फुल.
मग हे तुम्ही मला बोलून दाखवालायचं काय?
मी काय वाईट हेतून म्हटलं
मला बोलून दाखवाल
बघ
नाही.
म्हणजे तुम्ही बरोबर ठिणगी लावला.
ए
बघ, तुला
हा
मी काय
बोलून दाखवलं की.
हा.
वाईट वाईट बोललो नाही, चांगल्या खुशीनं सांगावले मी. काय मला म्हणजे माझं मनात काय बे हे नाही, काय नाही, काय तुम्हाला जिथं सुख आहे ते न अरे कसा नाही, जिथं तुम्हाला सुख
पण तो विषय काढायचाच कशाला? ध्यानी नाही मनी नाही तर.
तुला काय वाटतंय
आहे.
हा.
ए
आमच्याही असं म्हणण्यापाठी कारण काय तिला काय लेकीनं घरला आणून ठेवायचं आहे?
तसं नाही, ए तसं नाही, जिथं तुम्हाला सुख लागतंय, जिथं तुम्ही सुखी राहताय तिथं राहा जाऊ की.
नाही.
माझा काय संबंध आहे?
काय बोलले कळालं काय तुम्हाला?
काय काय म्हणतोस?
कसं बोलतात बघितलं काय?
बोल ना तिकडं, मी आहे ते सांगालोय, तुम्ही जावा.
हा.
का माझी आई खरी आहे, माझी आई खरी आहे.
काय नाही.
साधी बोली तर तुमची आई काय कळत नाही कसं तुम्ही वाकड्यात ना असं असं बोलता ते.
साधी भोळी माझी आई,
हा, हे लवकर बोलायला
हा.
साधी भोळी माझी आई.
पाहिजे. एवढं सेंटेन्स कंप्लीट केलाय, एवढा सेंटेन्स कंप्लीट केला. माझ्या आईला भोळी आहे, तिला काय कळत नाही. आणि 2 मिनिटं थांबला, गॅप घेतला आणि मग तुमच्याबद्दल बोलला.
तुझी आई लई भोळी आहे आणि आमची बर
असं कधी मी म्हटलं? काय म्हटलं मी? नाही.
ए ए तुझं आडनाव खोत आहे ना, मग माझं पण खोतच आहे.
माझी आई लई भोळी आहे.
मी ज्युनियर आहे, तू सिनियर आहेस.
दोघे एकसारखे आहेत.
ग बस.
मी सिनियर आहे. येस, मी सिनियर आहे.
हा मी हा ए मी ज्युनियर आहे.
तू सिनियर आहे, ही सिनियर आहे.
होय तेच की.
बोलला तर तुम्ही मी सिनियर आहे तर सिनियर आहे.
काय नाही तुझं काय काय बोललं, काय त्यात काय बोललं म्हणून काय झालं?
कट कारस्थान करण्यात ही सिनियर आहे.
अनुभव आहे तुम्ही.
हा
गोड राग गोड वा अयो दिवच दिवचू नको भवानी, दिवचू नको.
ये घे, ये घे. अरे ए, काय रे काय घेऊन हा
हा थांब, इकडं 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 इकडं. हा दिवचू नको कट कारस्थानी.
कट करा.
हा नागिनी, काळी नागिनी.
आणि सफेरा.
मैं तेरा
पाणी आणून द्या मला.
ए, जा की घे जा.
माझ्या आईला असं बोललीस?
मला नाही, तुला म्हणाले, सपेरा, तुला म्हणाली ती.
तुला बोलली. तुला बोलली.
मला काय बोलते ती?
जा की, ए सासू, जा की पाणी आणजा असं म्हटलं.
कोण दिन?
हा, दिन हिकंड.
तुला.
लगे हात.
काय?
माझ्या आईला बोलतीस काय?
मी कुठं काय बोलले?
हा, आणि ते बी येते रे, जा ग सासू पाणी आण जा.
तुम्हाला म्हटलं मी आणा म्हणून. काय बिघडलं जरा पाणी
तुला तर काय कळतच नाही.
मला कळत नाही, तुला कळत
ए, इथंच काढला दिलेलं पाणी येते.
तुला कळतच नाही.
हॉटल का नाही बघ, दोन बकड.
दुसरा जा.
ए,
नारळ फोडून.
नाही.
खरं तर माझ्या बायकोला एवढं कष्ट आहे त्या घरात.
हे बघ. होय होय, बोलत तसं काय बोलते, वाट लावून ठेवलायचं आहे घराची. हा, कष्ट आहेत म्हणून. हे का फिरून येतं, जा.
जा की रे.
हा? नाही ते नाटकी करते.
तुझ्यासाठी कल्याणी माझा जीव तुटतोय ग.
हो, लय तुटतोय.
लई तुटतोय म्हणून वाढदिवसाला काहीच केला नाही.
तू काय दिलीस ग माझ्या वाढदिवसाला?
मी काय काय दिलं
सांगाल की किती आहे, तीन ड्रेस दिलेले सांगा.
तीन तीनशेचं 900 रुपये ते झालं, दोन पॅन्टचं 600, 1600, 1600, 900, 2500.
त्या तीन वाटण्या.
हे बघ दिवसाला 2500 मध्ये 3000 रुपये मी जाताना तीन गेलतो.
त्या तीन हा.
वचकर.
आणि जीपे.
ए, गप्प बसायचं.
ए, काय काय बोलतात? ए बोलताय तर काय बरं काय आई गो शपथ काय गो बाई, आईच्या उद्या बाई.
एक फुल तरी द्यायचं मला. चाफ्याचं. हा.
आणि दररोज केवढा घालताय की ड्रेस?
दिला नाही सर तुम्ही मला काय वाढदिवसाला, मला काय देणार आहे सर सांगा.
तुझ्या पुढच्या वाढदिवसाला तुला एक चाफ्याचं फुल.
ए वाली माया उपाशी बाया करते, असलं काम करते वाली बाया उपाशी बाया.
चालतंय. बघा की.
आई.
जा.
हे अगं माझ्या बायकोला भाजलं आई, तुझं लक्ष कुठं आहे?
हे वाली माया उपाशी बाया. तू बघ.
ए, पप्पा आले.
जा, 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 जा.
हा?
असू दे आता.
काय सांगायला?
मी म्हंटल ना.
पप्पा
पोरगं काय घालते बाबाला काय करायचं?
बघ.
त्याला त्याच्या बाची ध्यान आहे का, कारण मला आहे ना.
आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
बॅग तुझ्या हाताला चटके बसतात मग तुला भाकर खायला मिळते घरात बसून.
पदर सुटलेला छान भाकरी खाता की
हा, पदर
हो, ते दातच हे पडली.
आई नव्हती तो गरम गरम ताटाला वाढलेलो, सांगितलं नाही सा बरं कौतिकानं.
कधीच नाही.
माया असल्यावर काय पोटात गोळा होतोय?
आई असल्यावर कधीच मिळालं नाही आम्हाला.
आणि भरीत किती छान झालतं.
होय लय.
हे भरीत बा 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 काय भरीत झालं आई असल्यावर
त्या तोंड घालून बसशील की नाही?
आमच्या आईनं बी असलं कवा केलं नव्हती असं म्हटलं.
आई असल्यावर असलं नाही.
हाणीन की.
म्हटलो की
काय?
बघितलं?
आमच्या आईनं पण असलं पाव केलं नव्हतं हे म्हटलो हिला.
का?
चांगलं झालं.
होय. आणि बरं काय रे ऐश्वर्या तू म्हणे निर्लज्जा.
बघितलं? बघितलं?
हा तू येच मटण कर म्हणून सांगायला मग सांगतो काय तू ये नुसतं.
एवढं क्लास भरीत झालतं.
काय सांगू आई तुला?
हाताची बोट हिच्या
आणि ते मी दुपारी केलं होतं, आणि ते मी दुपारी केलं होतं. दुपारी खाल्लं नाही म्हणून रात्री केलं. तेच खायचं.
बघ हे, बघ हे, बघ हे.
हा. तेच खायचं म्हणून.
पण झालं तर असं आहे.
काची बिचील त्याला काय लिहिता लिहिता लिहाय येणार नाही, ते बँकेत पैसे भराय येणार नाही, ते फोनवर हे करायला येणार नाही, ते कुठं काची बिचील सगळं बंद पडेल ते.
बोटं तोडून खाऊ बोटं तोडून खाऊ
चावतेच असं.
हे लई नाजूक बोट आहेत ना ती असं हे करून. उठ रे रेड्या उठ, लाच बोडा.
माझी बायको माझी प्रिन्सेस.
हे आता हे कल्याण हे कुठं
मला फिरायला जायचं आहे.
हे कुठं चाललंय गिळायला म्हणून तुला उगुळ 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 करायला.
होय ना?
हे, तुला हे करायला.
किती वाजता येणार आहे परत? किती वाजता येणार आहे
नाही कुलूप घालून झोपायचं, ह्याला घ्यायचं नाही आत जाऊ दे कुठं जाते तिकडे.
घ्यायचंच नाही हात. बरोबर बरोबर, लवकर यायचं. हा, नाही तर मिशा द्या इकडनं आणि इकडनं, कळणार बी नाही.
मैं यहाँ
नाही ते बापाला तिथं बसवायचं. तू येताना नाही, आज मी बसणारच आहे तिथं. कसं आहे तूच ते बघणारच आहे. बघू नको.
लवकर या, कळलं काय?
नाही करतो, चल.
आणि आम्हाला काय देणार सांगा लवकर. आता भाकरी झाल्या, आता भाकरी झाल्या.
काय इथे इथे बस रे मोरा, कल्याणी घालत्या चारा, चारा खा पाणी पी आणि अश्विनी भुर्र करून जा.
पी. आणि जा. भुर नाही तुझा, मी का जाते रे, मी का जाते, तुझा भुर्र. तुला वाटलं असेल आई भुर्र नाही, तसला विषय सोडून दे, सोडून दे विषय.
आम्हाला भाजी काय काय खायला आणून तुम्ही पण भुर्र उडून जावा, आम्हाला काय
हा बघ.
हर्षा
मिळाल्याशी मतलब.
उकडायला जरा फॅन लाव.
पालक भिजायला ठेव.
काय?
पालक भिजायला ठेव.
आम्ही काहीच नाही पालक बिलक.
काय पालक पनीर माझी बायको करते.
आणि तू बी खा.
नाही, शपथ.
ते राहू दे, ते मटण मटण खायला
बघ, सगळं.
अहो, ते परवा कोफ्ते कसले गेलतासा की तिथं.
हे सोड ग, तू जे पालक करतेस.
हे गोड बोलून कोण म्हणाल तुझे तू ऐकची बिकची ते चाललंय आज.
नाही, हे अख्ख्या महाराष्ट्रासमोर मी आज कौतुक करतो माझ्या माझ्या आईकडे अजिबात लक्ष देऊ नका, माझ्या आई खोटं बोलत असेल.
अरे, हे सगळं चुकीचं आहे. नाही, खोटं बोलत नाही मी, सत्य आहे. आई साहेब सत्य बोलतात. हे चाललंय गिळायला आज मटण करायला म्हणून बायकोला उलट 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 करायला आणि ह्याला काय सगळं तिकडे
मला पालक पनीर आवडते की नाही?
हा मग कर तुझं तू.
बाहेरून
कर तुझं तू.
हो, मला का मारायला?
तुझ्या बाजूला बोलाल मला आणि का
मला पाहिजे.
देत नाही.
तुम्ही बनवा.
देत नाही.
असं करायला काय झालं? कसा असा मर्द, असं करायला काय झालं?
नो.
कुणाची ऍक्टिंग करायला बघ.
अहो, किती मारायला मला?
धरते रे, घे ते.
किती मारलेत मला?
तिला सांगतेस की मारायला.
किती मारायला मला? हा?
Take this. एक म्हण, एक गोष्ट जी तुम्ही तुमची बायकोसोबत असताना तुम्ही कधीही धाडस करू शकत नाही एका स्त्रीकडे बघण्याचं, कारण ही बायकोची दहशत नसून तुम्ही केलेले कांड असतात की तुम्ही इतरांच्याकडे बघू शकत नाही.
ठेव की. ठेव.
बायकोची मुंडी जरा अशी फिरली तर सगळ्या गावभरच्या बायका आपण बघून घ्यायच्या, आणि बायकोसमोर असल्यानंतर आपण अगदी प्रामाणिकपणानं आपली बायको आणि आपण असं एक जीव असल्यासारखं राहिलं पाहिजे.
एकदा लगेच.
कसं राहिलं पाहिजे?
एक जीव.
एक जीव असल्यासारखं राहिलं पाहिजे. हे मित्रांनो, हे तुमच्यासाठी नव्हतं, हे माझ्यासाठी होतं.
ए, हे चप्पल रे हर्षा.
म्हणजे मला नाही कळलं.
तुला काय वाटतंय, तू माझ्यासोबत असताना एखादी सुंदर लांब केसाची स्त्री जर जात असेल तर मी तिच्याकडे बघेन?
बघतासा आणि मला म्हणतासा अशी केस पाहिजे होते तुझे.
जात्या नजर जात्या, नजर जात्या लांबड्या केसाकडे.
मी प्रयत्न करते ना आता, केसच काढायची काही गरज होती का सांगा.
उदाहरण उदाहरण बर, समज तू माझ्यासोबत आहेस आणि मस्त आपण समुद्रकिनारी एखाद्या शांत बाकड्यावरती दोघं बसले आणि मस्त एखाद्या गाण्याचा आनंद घेतोय, आणि तिथून एखादी सुंदर साडी घालून चाललेली स्त्री, जिचे केस ओले आहेत, जी हा आईसाहेब वस्त्रांची साडी, जिचे केस ओले आहेत, छान अशी ठुमुक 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 अशी चालत चालली.
आईसाहेब वस्त्रमची साडी. मग तुम्ही काय बघणार?
36 हा 24 36 24 काय 36 24 36 काय काय असते ते?
काय बघणार? हा, काय असते ते?
24 36 24.
हा.
तो अतिशय सुंदर असा अलगद अशी सुंदर स्त्री समोरून चालली, तुला काय वाटतं, मी तिच्याकडे बघेन?
हे वाटतंय चांगलं वाटतं. हे झाडू घे आणि झाडून काढते, सगळं चांगलं वाटतं. तू छान वाटतं. लहान.
काय बोलला तुम्ही?
तुला काय वाटतंय?